मी डॉक्टर शीतल बोबडे आज तुम्हाला जी बी एस म्हणजेच गुलियन बेअर सिंड्रोम ह्या आजाराविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर आपल्या सर्वांना ज्ञातच आहे की सध्या पुणे शहर, पिंपरी चिंचवड तसेच ग्रामीण भागात देखील गुलियन बेअर सिंड्रोम हा ह्या आजार पसरत आहे. तर ह्या आजाराबद्दल तुम्ही पेपरमध्ये किंवा बातम्यांमध्ये बघितलेच असेल. तर हा आजार काय आहे, तो कोणत्या विषाणूंमुळे किंवा कोणत्या जंतूंमुळे होतो, ह्या आजाराबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर जी बी एस ह्या आजाराचं फुल फॉर्म आहे गुलियन बेअर सिंड्रोम. तर हा आजार नक्की काय आहे? कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी ह्या जीवाणूमार्फत हा आजार पसरतो. हा जीवाणू प्रामुख्याने पाण्याच्या मार्फत म्हणजेच दूषित पाण्यातून ह्या जीवाणूचा प्रसार होतो आणि हे दूषित पाणी जर आपल्या पिण्यात आले तर आपल्या शरीरात हा जीवाणू प्रवेश करतो आणि त्यामुळे आपल्याला जी बी एस म्हणजेच गुलियन बेअर सिंड्रोम हा आजार होऊ शकतो. तर हा आजार कशामुळे होतो ते आपण पाहिलं. ह्या आजाराची लक्षणे काय आहेत ते आता आपण पाहूयात. तर ह्या आजारामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला अधिक प्रमाणात पातळ स्वरूपाचे जुलाब होतात, त्याचसोबत उलट्या होतात, पोटदुखी होते. त्यानंतर शरीरामधील स्नायूंची ताकद ही हळूहळू कमी होऊ लागते. त्याची सुरुवात ही पायापासून होते. सुरुवातीला पायाचे स्नायू हे कमकुवत होतात, त्यामुळे रुग-, रुग्णाला चालण्यासाठी अडथळा उ-, उत्पन्न होतो. हळूहळू रुग्णाला बसायलाही त्रास होतो. हे, त्या, हे आजार हळूहळू पायापासून, अ, शरीरातील वरील भागामध्ये पसरतो. अ, पायाचे पासून सुरुवात झाल्यानंतर हळूहळू शरीराच्या वरील भागात म्हणजेच हात, त्यानंतर मान या ठिकाणचे स्नायू देखील हळूहळू कमकुवत होत जातात आणि सर्वात शेवटी श्वसन संस्थेवर या जीवाणूमुळे परिणाम होतो आणि त्यानंतर रुग्णाला स्व-, श्वास घेण्यासही त्रास होऊ लागतो. अशा वेळेस रुग्णाला कृत्रिम श्वासोश्वास देण्यासाठी व्हेंटिलेटरची आवश्यकता पडू शकते. त्यामुळे हा आजार, अ, गंभीर स्वरूपाचा असल्याने या आजार होऊ नये म्हणून सर्वांनी काळजी घेणे गरजेचे आहे. जरी श-, पुणे शहरामध्ये सध्या ह्या आजाराचे अधिक रुग्ण असले तरी हळूहळू ग्रामीण भागामध्ये पण हा आजार पसरत चाललेला आहे. आपल्या जवळील शिरूर तालुका, इंदापूर तालुका या ठिकाणी या आजाराचे एक दोन रुग्ण हे आढळून आले आहेत. तर त्यासाठी या रु-, आजाराबद्दल आता आपण जागरूक होणे, माहिती घेणे आणि हा आजार होऊ नये म्हणून काळजी घेणे हे खूप गरजेचे आहे. तर हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची हे मी आता सांगत आहे. तर जसे मी मगाशी सांगितले, हा आजार हा दूषित पाण्यातून होत असल्यामुळे सर्वात महत्त्वाचे पिण्याचे पाणी हे उकळून पिणे गरजेचे आहे. तर पाणी हे चांगले खळखळ उकळेपर्यंत गॅसवरती तापवायचे, त्यानंतर थंड झाल्यावरच ते पाणी प्यायचे आहे. कारण जर पाणी चांगले उकळले तर त्यातील जीवाणू हे नव्याण्णव टक्केपर्यंत नष्ट होतात आणि मग ह्या आजाराचा धोका टळू शकतो.
त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या शरीराची स्वच्छता, आपल्या हातांची स्वच्छता देखील पाळणे तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा मैदानात खेळून त्यानंतर जेवण करायला जाता त्यावेळेस हात धुणे गरजेचं आहे. शौचाला लघवीला गेल्यानंतर परत आल्यावरती स्वच्छ साबणाने हात धुणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ दोन टाईम नियमित हात पाय तोंड स्वच्छ धुणे हे अत्यंत आवश्यक आहे. याचसोबत आपले नखेही वेळेवर कापलेले हवेत, आपले केस व्यवस्थित विंचरलेले हवेत, कारण की हाताची नखे वाढलेली असतील तर त्यातील घाणीमध्ये सुद्धा जंतू अडकून तेच परत आपल्या पोटात जातात आणि हा आजार आपल्याला होऊ शकतो. बरं, आता हा आजार झाल्यानंतर काय काळजी घ्यायची? तर सुरुवातीला जर जुलाब थोडे जरी जुलाब होत असतील तरी तुम्ही आरोग्य विभागाला संपर्क साधू शकता. आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये पूर्णतः मोफत औषधेही उपलब्ध आहेत. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचे औषध म्हणजे O R S sachet. O R एसची पावडर जर तुम्ही पाण्यात विरघळून ते पाणी घेतलं तर तुमचे जुलाब हे लवकरात लवकर कमी होऊ शकतात, थांबू शकतात किंवा शरीरातील अशक्तपणा, चक्कर येणे ही लक्षणे ही ओ आर एस घेतल्याने कमी होतात. त्याचसोबत आपण झिंकची टॅबलेटही देतो, त्यामुळे ही जुलाब आणि अतिसार किंवा वोमिटिंग म्हणजेच उलट्या होणे ह्या हे आजार आहेत हे कमी होतात. तर ही सर्व काळजी तुम्ही अवश्य सर्वांनी घ्या आणि आपल्या व आपल्या कुटुंबियांना ही स आजाराची माहिती देऊन आपण ह्या आजारापासून सर्वजण लांब राहूयात, काळजी घेऊयात आणि स्वस्थ राहूयात. धन्यवाद.